आता पडली आहे आपल्याला ही ट्रिप. आता ही ट्रिप घेऊन जायची नांदला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अं, जसं की आपण डेली ब्लॉगचं चॅलेंज घेतोय आणि डेली चॅलेंजमध्ये काय आपलं रोजचं जे काय घडल काय नाही घडत ते सगळं दाखवलं जाईल. आणि सुरुवात करूया आजच्या पहिल्या ट्रिपपासून. आता पहिली ट्रिप पडेल तिथून पुढं आपण चालू करूया. बघूया पहिली ट्रिप कुठली पडते, कशी पडते. आणि हा चॅलेंज मला वाटतंय पन्नास दिवसाचा ठेवूया, पन्नास दिवस डेली ब्लॉग. तर चला बघूया आजचे पहिले ऑर्डर. आणि आवाज येतोय नाही ते कमेंटमध्ये प्लीज सांगा. तर सांगायचं होतं असं की आपले जे ब्लॉग आहेत ते काय लय मोठे मोठे नाही पडणार, सगळे बारकेच होतील. कारण डेली ब्लॉग टाकायचे म्हणून जरा बारकेच ठेवणार आहे मी ब्लॉग, कारण तेवढा टाईम भेटणार नाही आपल्याला सारखं सारखं रेकॉर्डिंग करायला. तर चला बघूया. आणि हो, अजून एक सांगायचं, आमच्या इकडं पिंपरी चिंचवडमध्ये पण आता ते सायकलिंग आलेली आहे, तर त्यामुळं काय काय रूट बंद असतील, चालू असतील. आज तर नाही, पण उद्या बहुतेक बंद असणार आहे असं डाऊट आहे, कारण सगळीकडे बॅरिगेट वगैरे आणून ठेवलेले आहेत, ते लावणार, रस्ते क्लोज. वॉर्निंग पण आलेली आहे इथं, जे नाश्त्याचे गाड्या वगैरे लागायचे त्यांना पण वॉर्निंग आलेली आहे की बंद ठेवा दोन दिवस म्हणून, तर त्यांनी आज बंद ठेवलेले आहेत. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. पहिला ब्लॉग, फर्स्ट ब्लॉग स्टार्ट. चला, पहिली ट्रिप चाकण, दुसरी ट्रिप पडली आपल्याला आता नांदची.
आता पडली आहे आपल्याला ही ट्रिप. आता ही ट्रिप घेऊन जायची नांदला.
मित्रांनो, तिसरी पडली आहे गुरुद्वाराची, चौथी आहे चाकण, स्वेटर घेऊन जायचंय मित्रांनो. पाचवी पडली आपल्याला बन गार्डन. चलो बन गार्डनची देऊन झाली. चला तातवडे, तातवडे पडली मित्रांनो. चला, आपलं आजचं पोर्टरचं झालेलं आहे, तुम्ही बघू बघितलंच असाल किती आज अर्निंग झालेली आहे. आणि हे दिवसभराची अर्निंग, दिवसभर आता जेवढं पळालोय त्याची ही अर्निंग आहे. तर चला.